श्री धुनीवाले दादाजी पायी दिंडी पालखी सोहळा प्रारंभ, धुळ्यात भव्य स्वागत. श्री क्षेत्र पिंपळनेर ते श्री दादाजी धाम खंडवा, मध्य प्रदेश या ठिकाणी पायी दिंडी पालखी सोहळ्यास दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पिंपळनेर येथून प्रारंभ झाला. सदरची पायदिंडी सोहळा हा आद्य परम सद्गुरू स्वामी शिवानंद दादाजी व धुनीवाले यांच्या प्रमुख उपस्थितीत व आशीर्वादाने सदरचा हा पंधरा दिवसाचा प्रवास असून अतिशय उत्साहात भाविक भक्त या श्री दादाजी संप्रदायाचे सर्व भाविक भक्त पदयात्रेत सहभागी झाले होते. तर शेकडोंच्या संख्येने झालेल्या सहभागी झालेल्या भाविक भक्तांनी अतिशय भक्तिमय वातावरणात या पायदिंडीत नाचत गाजत, डीजेच्या तालावर नाचत गाजत, ढोल ताशांच्या गजरात भक्तिमय वातावरणात या पालखी दिंडी सोहळ्यात सहभाग नोंदविला असून सदर या पालखी सोहळ्याचे धुळ्यात आगमन झाल्यानंतर या ठिकाणी दादाजी भक्तांकडून भव्य स्वरूपात स्वागत करण्यात आले. तर महाशिवरात्री पर्वानिमित्त पायी दिंडी सोहळ्यानिमित्त साक्री, धुळे, अंमळनेर, चोपडा, अडावद, यावल, फैजपूर, सावदा, रावेर, बऱ्हाणपूर मार्गे श्री दादाजी धाम खंडवा येथे पालखी सोहळ्याचे आगमन होत असते. तर दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सदर पालखी सोहळा धुनी धुनीवाले श्री दादाजी धाम या ठिकाणी दाखल होणार असून दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शिवरात्रीच्या पूर्वसंध्येला खंडवा येथे बडे दादाजी व छोटे दादाजी यांच्या प्रतिमांचे भव्य रथ मिरवणूक या ठिकाणी निघत असते. तर या पायदिंडी सोहळ्यात मोठ्या संख्येने भाविक भक्तांनी सहभागी व्हावे असे आवाहन या ठिकाणी श्री दादाजी पायदिंडी सोहळा समितीच्या वतीने करण्यात आले आहे. तर या सोहळ्यासाठी तर या पालखी सोहळ्यासाठी परमपूज्य माऊली माताजी व परमपूज्य धनंजय सरकार, श्री जालिंदर दांगडे, श्री कृष्णांत शिंदे, अमोल नलगे, श्री शिवाजी लोंढे, सुभाष विधाते, बाळासाहेब भंडारी, बबनराव खेडकर, दत्तात्रय खेतमाळीस आदींच्या मार्गदर्शनात सदर ही पायदिंडी सोहळा पार पडत असून भाविक भक्तिमय वातावरणात धुनीवाले बाबाजींचा जयघोष करीत धुळ्याहून प्रस्थान झाले.
माझं नाव श्री जालिंदर दांगडे, सचिव विश्वात्मक ओम शिवानंद दादाजी परिवार प्रतिष्ठान. हा भव्य दिव्य पायदिंडी सोहळा श्री क्षेत्र पिंपळनेर, तालुका साक्री, जिल्हा धुळे या दादांच्या धामामधून निघालेला आहे आणि श्री दादाजी धाम खंडवा, मध्य प्रदेश या ठिकाणी शिवरात्रीच्या पावन पवित्र सोहळ्यामध्ये सहभागी होण्यासाठी जात असतो. आणि हा सोहळा गेल्या आठ वर्षापासून या मार्गाने जात असतो. या सोहळ्यामध्ये चारशे ते पाचशे त्या ठिकाणी स्वामी शिवानंद दादांचे भक्तगण सहभागी होत असतात आणि दादाजी नामाचा प्रचार प्रसार आणि या ठिकाणी असं करत हा पंधरा दिवसामध्ये साडेतीनशे किलोमीटरचा अंतर पार करत श्री दादाजी धाम खंडवा, मध्य प्रदेश या ठिकाणी जात असतो. आणि हा सोहळा आमचे गुरु माऊली परम सद्गुरू स्वामी शिवानंद दादाजी व जगतजननी जगतमाता आई धुनीद्वारिकामाई यांच्या कृपा आशीर्वादाने जात असतो. श्री धनंजय सरकार, परमपूज्य माऊली माताजी यांच्या या ठिकाणी मार्गदर्शनाखाली सर्व भक्तासमवेत हा सोहळा गेल्या आठ वर्षापासून जात असतो. पिंपळनेर नगरीमध्ये साक्री तालुका, पिंपळनेर नगरी, तालुका धुळे, जिल्हा धुळे येथून हा सोहळा निघालेला आहे. आणि हा सोहळा धुळे, अमळनेर, चोपडा, यावल, बऱ्हाणपूर अशा मार्गाने हा खंडव्यामध्ये पोचत असतो. साडेतीनशे किलोमीटरचं अंतर अंतर असतं आणि पंधरा दिवसामध्ये दादाजी धाम खंडवा, मध्य प्रदेश या ठिकाणी पोहोचत असतो.
महाविद्यालयात आलेले आहेत आणि त्यांचं प्रथमतः मी स्वागत करतो. पायी दिंडी सोहळ्यात सहभागी सर्व दादांच्या भक्तांचं या ठिकाणी आलेले आहेत, या सर्वांचं मी प्रथमतः स्वागत करतो. मित्रांनो, आपण सर्वजण शेती करतो आणि शेतीमध्ये थोडासा वेळ काढून आपण भक्तीमध्ये सहभागी झालो. आणि मला माहिती आहे हे भक्ती करणं तेवढं सोपं नाही, पंढरपूरला जाणं तेवढं सोपं नाही. जो जातो त्यालाच कळतं काय असतं ते. आणि तुम्ही सुद्धा आता पायदिंडी आलेली आहे तर आपल्यालाच कळतं की हे काय असतं. आणि शेती जर म्हणलं, शेती जो शेती करतो त्यालाच कळतं, जो शहरामधून शेती करतो त्याला ती शेती कळत नाही.
तर तुम्ही शेतकरी आहात सर्व. सध्याची परिस्थिती बदललेली आहे, थोडं का काळजीपूर्वक ऐका. सध्याची परिस्थिती बदललेली आहे. दिवसेंदिवस अनेक संकटे आपल्यावर येत आहेत. आपलं उत्पादन कमी होत आहे आणि म्हणून आपण जागृत असणं फार गरजेचं आहे. दोन गोष्टी माहिती असणं फार या युगामध्ये फार महत्वाचं आहे. जो पारंपरिक शेती केला केली ज्याने, त्याला चप्पल सुद्धा घालता येणार नाही अशी परिस्थिती त्याची, कळलं? आणि म्हणून दोन शब्द किंवा ज्ञान या शेतीबद्दल असणं हे फार गरजेचं आहे.
माझं नाव शिवानंद दादा आहे. दादाजी संप्रदाय खंडवा, पिंपळनेरून खंडव्यापर्यंत ही पायवारी जवळजवळ साडेतीनशे किलोमीटर जात असते. याचा मुख्य उद्देश की आध्यात्मिक क्षेत्र हे मुळातच व्यसनमुक्तीचं कार्य करत असतं. दुसरी गोष्ट, प्रभू चरणी लीन व्हायचं असतं आणि अध्यात्म हे शास्त्र आहे, सायन्स आहे. जर ऋषीमुनींचं जर पाहिलं, ॲटमचा शोध ऋषीमुनींनी लावलेला आहे, ग्रहताऱ्यांचा शोध ऋषीमुनींनी लावलेला आहे, गणितशास्त्र हे त्यांचं आहे, रसायनशास्त्राचा शोध आहे. ऑर्गॅनिक म्हणण्याऐवजी आपण जे वैद्यकीय शास्त्रामध्ये जर प्रगती केली असेल तर ऋषीमुनींनी केलेली आहे आणि हे संपूर्ण संशोधन ऋषीमुनींनी केलेलं आहे आणि पुन्हा व्यसनमुक्ती केली जाते. हा एक संदेश जगाला द्यायचा असतो. त्या पद्धतीने आम्ही पायवारी काढत असतो. पिंपळनेर तर खंडवा. जय श्रीराम.